ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतो नमस्कार. आज आपण श्री बाळासाहेब बेळगावकर कोल्हापूर यांचा श्री स्वामी कृपेचा सागर हा लेख प्रथम ऐकणार आहोत. ते लिहितात, गेल्या शतकातील थोर सिद्ध संत स्वामी स्वरूपानंद यांच्या अनंत निवास पावस येथील वास्तव्याला 75 वर्ष पूर्ण झाली. त्या घटनेचा अमृत महोत्सव आणि स्वामींनी लिहिलेल्या अभंग ज्ञानेश्वरीच्या प्रकाशनाला 50 वर्ष पूर्ण झाली. या सुवर्ण महोत्सवानिमित्त स्वामींबद्दल कृतज्ञतापूर्वक काही लिहावे या हेतूने माझे व माझ्या कुटुंबियांचे काही अनुभव कथन करीत आहे. स्वामी आणि त्यांचे अनंत निवासातील वास्तव्य यांचे स्मरण झाले की स्वामींबद्दलच लिहिले आहेत काय असे वाटावे अशा ज्ञानेश्वरीतील पुढील ओव्या आठवतात. जयाचे नाव तीर्थ रावो, दर्शने प्रशस्तासी ठावो, जयाच्या संगे ब्रह्मभावो भ्रांतासही, जो संती वसविला ठावो, संतोषासी सावावो, मना होय उत्सवो धैर्याचा. आम्ही बेळगावकर सर्व कुटुंबीय स्वामींच्या दर्शनासाठी प्रथमच 1971 साली भर दुपारी जाऊन पोहोचलो. दर्शन घेऊन मग भोजन करावे म्हणून खोलीपाशी गेलो तर दार बंद. निराश होऊन भोजन केले. तेवढ्यात स्वामींनी निरोप पाठवला, कोल्हापूरहून आलेली मंडळी झाडाखाली बसली आहे, त्यांना बोलवा. आम्ही खोलीत गेलो. तो चैतन्याचा तेजस्वी दैदिप्यमान असा संत डोळे भरून पाहिला. तेवढ्यात स्वामी म्हणाले, प्रथम आत्मा शांत करावा, मगच दर्शन घ्यावे, तरच चित्त राहते. स्वामी 3-4 मिनिटेच आमच्याशी बोलले, पण कसे तैसे साच आणि मवाळ, मितले आणि सरळ, बोल जैसे कल्लोळ अमृताचे.
नित्यपाठ, फोटो, खडीसाखर देऊन सर्व ठीक होईल असा लाख मोलाचा आशीर्वाद दिला. नंतर काही दिवसांनी पुन्हा पावसला गेलो. स्वामींचे दर्शन घेतले. त्यांनी उपदेशपर बोध केला, पण आम्हाला काहीच आकलन झाले नाही. आमचे मडकेच कच्चे ना. तेथे एक 90 वर्षाचे गृहस्थ संतांचे मार्गदर्शन मिळावे म्हणून भारतभर फिरून आलेले आणि निराश झालेले भेटले. त्यांनी स्वामींचे दर्शन, आशीर्वाद घेतला. ते म्हणाले, आपण नशीबवान आहात, स्वामींना विनंती करा, आम्हाला पदरात घ्या, अनुग्रह द्या, कृपा करा. हे ऐकल्यानंतर आम्हाला वाटले स्वामींनी आम्हाला भरभरून दिले, पण आमचीच झोळी फाटकी. स्वामी कृपेचा उलगडा झाला त्याचा एक प्रसंग. स्वामी कृपेचा खुलासा करून घ्यावा म्हणून आम्ही स्वामींचे कोल्हापुरातील एक सत्शिष्य श्री शांताराम बापू जामसांडेकर यांच्याकडे गेलो. त्याचवेळी तेथे स्वामींचे अंतरंग शिष्य स्वामी अमलानंद बसले होते. स्वामी अमलानंदांचे आम्ही दर्शन घेतले आणि त्यांना अनुग्रह देण्याविषयी प्रार्थना केली. स्वामी ते अमलानंद क्षणभर थांबून म्हणाले, अरे स्वामींनी तुम्हाला अनुग्रह दिलेला आहे, आता मी काय देणार? अनुग्रहाची माहिती आणि परंपरा सांगतो, वाटचाल सुरू ठेवा. हे ऐकल्यानंतर आम्हाला स्वामी स्वरूपानंदांची 2 वेळा झालेली भेट आठवली आणि स्वामींच्या आशीर्वादाचे रहस्य उलगडले. आमच्यासारखेच अनेक भक्तांचे अनुभव असे आहेत की एखादा भक्त स्वामींच्या खोलीत जाण्यापूर्वी मनात काही प्रश्न, शंका, संशय घेऊन जायचा. त्याने स्वामींना नमस्कार करताच स्वामी जवळची अभंग ज्ञानेश्वरी किंवा दासबोध घेऊन सहज ते उघडायचे आणि त्याला म्हणायचे की हे पान वाचा. आणि काय आश्चर्य, त्याच्या मनातील सर्व शंका दूर व्हायच्या. केवढा स्वामींचा अधिकार! तेव्हापासून आम्ही सर्व कुटुंबीय स्वामींचे खरे खुरे भक्त झालो. आमची आर्थिक सामाजिक परिस्थिती कल्पना करता येणार नाही इतकी सुधारली. धार्मिकतेकडे ओढले गेलो. वैकुंठवासी भाऊ देसाईंनीही आम्हाला आपले म्हटले. ही सर्व अनंत निवासात सलग 40 वर्ष वास्तव्य केलेल्या परमपूज्य स्वामींचीच कृपा आहे असे आम्ही सर्वजण समजतो.
या ठिकाणी श्री बाळासाहेब बेळगावकर कोल्हापूर यांनी लिहिलेला श्री स्वामी कृपेचा सागर हा आजच्या वाचन भागातील पहिला भाग पूर्ण होत आहे. आता आपण दुसऱ्या लेखाकडे वळूया. दुसरा लेख आहे सौ मेधा परांजपे मुंबई यांनी लिहिलेला. या लेखाचं नाव आहे आठवण नव्हे साठवण. परमपूज्य सौ मेधा परांजपे लिहितात, परमपूज्य स्वामीजींच्या अनंत निवासातील वास्तव्यास आज 75 वर्ष आणि श्रीमद अभंग ज्ञानेश्वरीच्या प्रकाशनाला 50 वर्ष असा दुग्ध शर्करा योग आणि त्यातच भक्तांनी त्याच्या आठवणींना दिलेला उजाळा. अशा वेळी मी सुद्धा त्यांची आठवण नमूद करू इच्छिते. माझी आई सौ स्मिता चक्रदेव म्हणजे मीना गोरे ही नेहमी स्वामींच्या दर्शनाला जायची. मला आठवतही नाही, त्या वयापासून आम्ही तिच्याबरोबर स्वामींच्या दर्शनाला जायचो. जेव्हा आमच्या आजीकडे कुर्ध्याला सुट्टीत जायचे असायचे त्या काळी स्वामींना फक्त नमस्कार करणे एक देवस्वरूप म्हणून, या पलीकडे काहीच आकलन व्हायचे नाही. पण त्याची आठवण मात्र आस्थागायत आहे, आस्थागायत करते. परमपूज्य स्वामीजी आपल्या पाठीशीच आहेत ही सौ आईने करून दिलेली भावना, लहानपणी करून दिलेली भावना आजही तशीच आहे. मागे वळून पाहता आता लक्षात येते की परमपूज्य स्वामीजींना स्वतःहून माझ्या सौ आईने तिचे गुरु म्हटले होते व त्यांच्या भक्तांच्या घरातील सर्वांचेच रक्षण करते होतात, हे आजही मनात पक्के ठसले आहे. मला आठवते 93 साली मी माझ्या मुलाला 2 वर्षाचा असेल घेऊन गावाला आले होते. आम्ही सर्व म्हणजे माझ्या सासूबाई, पती, मुलगी 6 वर्षाची गाडी घेऊन आडिवऱ्याच्या दिशेने निघालो होतो. गावाला आल्यावर स्वामींच्या समाधीचे अनंत निवासातील दर्शन कधीच चुकले नाही. वाटेत माझ्या मुला स्वामींच्या समाधीचे आणि अनंत निवासातील दर्शन कधीच चुकले नाही. वाटेत माझ्या मुलाला फीट आली, जे मला नंतर कळले. तो घाबराघुबरा झाला आणि मी पण स्वामींचा धावा केला आणि एकदम मनोभावे मी तो धावा केला. माझ्या पतिराजांनी गाडी थांबवली. एक माणूस आमच्या गाडीसमोर आला आणि म्हणाला, लवकर मुलाला घेऊन डॉक्टरकडे जाऊ. मी समोर बघितले, डॉक्टरांचा दवाखाना होता, खूप गर्दी होती. मी मुलाला हातात घेऊन गाडीतून उतरले. मनात म्हटलं, स्वामीजी एवढ्या गर्दीत माझी कोणाला पर्वा हो.
पण आश्चर्यकारक घटना, तो माणूस देवस्वरूपच आम्हाला घेऊन दवाखान्यात गेला. विना तक्रार सर्वांनी आम्हाला डॉक्टरांच्या खोलीत जाऊ दिले. डॉक्टरांनी त्याला तपासले, औषध दिले, काही होणार नाही, तुम्ही पुढील प्रवासाला जा आणि मुंबईला गेल्यावर तुमच्या डॉक्टरांना दाखवा असे सांगितले. आम्ही औषध घेऊन बाहेर आलो आणि त्या माणसाचे आभार मानावयाचे म्हणून त्याला शोधू लागलो, पण आम्हाला तो भेटलाच नाही. स्वामीजींनीच ही मदत माझ्यासाठी पाठवली म्हणून मी मनोमन आनंदून गेले आणि परत येताना मुद्दाम त्यांच्या दर्शनाला गेले. त्यांच्याच कृपेने मला माझे गुरुजन परमपूज्य मामा म्हणजे अमलानंद भेटले. यांच्या सर्वांच्या कृपेने आम्ही आमचे सर्वांचे जीवन योग्य मार्गावर व्यतीत करीत आहोत. ही एक आठवण. अशा माझ्यासाठी खूप आठवणी आहेत, त्या सर्व सांगणे शक्य नाही. या ठिकाणी सौ मेधा परांजपे मुंबई यांनी लिहिलेला आठवण नव्हे साठवण हा लेख पूर्ण होतो आहे. आजचा वाचन भाग इथे संपतोय. धन्यवाद. हरि ओम तत्सत.